नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अशी रेसिपी की जी बघताच तोंडात पाणी सुटेल आणि लगेच खायचं मन करेल. तर या रेसिपीचं नाव आहे सुकटची चटणी, ठेचा टाकून सुकटची चटणी, किंवा तुम्ही याला जवळा चटणीही बोलू शकता. खूप छान रेसिपी आहे, महाराष्ट्रीयन रेसिपी आहे आणि झणझणीत गावरान पद्धतीने मी ही चटणी बनवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वात आधी इथे मी सुकट घेतलेली आहे. सुकट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आता हिला स्वच्छ निवडून घ्यायची. या सुकटमध्ये खूप छान सारा कचरा असतो, म्हणजे खडे वगैरे असतात, तर छान निवडून घ्यायची, तिला चाळून घ्यायची आहे चाळणीने, तर भुगा पण निघतो याचा. आणि त्यानंतर या तव्यावर हिला भाजून घ्यायचं आहे. तर छान भाजायचं आहे. ते गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, नाहीतर तव्यावर सुकट जळू शकतं. म्हणून काय करायचं, मीडियम फ्लेम करून ही सुकट छान अशी भाजून घ्यायची आहे. आता सुकट भाजलेली आहे, बघू शकता. इथे मी आता ना गॅस बंद केला आणि जो तवा गरम आहे ना त्यावरच मी थोडं याला मिक्स करून घेत आहे. म्हणजे असं केल्याने सुकट जास्त जळणार नाही, नाहीतर मग सुकट लगेच जळते. आता याला मिक्स करून मी काढून घेणार आहे एका ताटामध्ये. आता ही भाजलेली सुकट एका ताटात काढून घ्यायची आहे. तुम्ही याला साईड डिश म्हणून पण खाऊ शकता, म्हणजे वरण भात कधी बनवला तर साईड डिश म्हणून ही चटणी खाऊ शकता. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर पद्धतच आहे की साईड डिश काही ना काही पाहिजे, लोणचं पाहिजे किंवा चटणी पाहिजे, ठेचा पाहिजे, काही ना काहीतरी लागतंच. तर अशा प्रकारे सुकटची चटणी करा आणि खा, खूप छान लागते. भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही खाऊ शकता. आता इथे काय करायचं, हे काढून घेतलंय ना याला, याला मी दोन तीन पाण्याने छान असं धुवून घेणार आहे. आधी धुतलं, धुवायचं नाही त्याला, भाजल्यानंतर धुवून घ्यायची आहे. आणि याच तव्यामध्ये मी आता एक पळी तेल टाकून घेतलं आहे. त्या तव्यात एक पळी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी दोन कांदे कापून घेतलेत आणि हे कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा या तेलामध्ये. आणि कांदा फ्राय झाल्यानंतर लगेच एक टमाटर घेतले मी कापून. हे टमाटर पण छान फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटर तेलामध्ये छान तळू द्यायचं आहे. आणि हे तळत असताना आपल्याला सुकट दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता तळल्यानंतर बघू शकता छान तळलेलं आहे. आता याच्यात टाकायची हळद आणि मीठ. तर अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता सुकट थोडी खारटच असते आणि या ठेच्यामध्ये पण मीठ आहे, म्हणून मीठ किती पाहिजे त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. मी इथं थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. त्याआधी ना आपल्याला इथं ठेचा टाकून घ्यायचा आहे.
तर मी तर ही चटणी तिखट बनवायची, स्पायसी बनवायची आहे, त्यामुळं काय करायचं, भरभरून ठेचा टाकायचा आहे. आता मी ते एक चम्मच फुल भरून घेतलेला आहे आणि तो ठेचा टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही कमी जास्त ठेचा टाकू शकता, किंवा तुमच्या तुमच्याकडे जर ठेचा नसल बनवलेला तर तुम्ही काय करायचं आहे, मिरच्या घ्यायच्यात, लसूण घ्यायचा आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आणि ती पण इथे टाकू शकता. किंवा तुम्हाला अशी मसाला बनवायची असेल ना तर तुम्ही मसाल्यामध्येही बनवू शकता. म्हणजे आता ठेचा न टाकता, हिरव्या मिरचीचा वापर न करता तुम्ही याच्यात घरचे बेसिक मसाले टाकून करू शकता. आता इथे मसाला ठेचा टाकल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान चटणी होते, झणझणीत चटणी होते. आता इथे धुवून घेतलेली सुकट टाकून घ्यायची आहे. तर इथे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने सुकट धुवून घेतली आहे आणि ही सुकट याच्यात टाकून घ्यायची आहे आणि याला मिक्स करायचं. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. झणझणीत ठेचा टाकून सुकटची चटणी किंवा जवळ्याची चटणी, याला सुकटही बोलतात आणि जवळाही बोलतात. आमच्याकडं तर याला झिंगे बोलतात, सुके झिंगे. तर तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच मला सांगा. तर इथे आता परत मी मिक्स करून घेत आहे. आता दोन ते चार मिनटं आपल्याला याला वाफवून घ्यायची तव्यावर, म्हणजे अलटीपलटी करून याला तव्यावरच शिजवून घ्यायची आहे. आता मी दोन ते चार मिनटं याला असं मिक्स करत शिजवून घेत आहे आणि त्यानंतर ही खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर तुम्ही बाजरीची ही सुकटीची चटणी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, म्हणून आम्ही तर आज भाकर बाजरीच्या भाकरीसोबतच खाणार आहोत. आता इथे ही चटणी रेडी झालेली आहे. याच्यावर थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे कारण चटणी रेडी झालेली आहे. आता इथे मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. तर कोथिंबीर पहिलेच आपण टाकली होती, नंतर टाकायची तर टाका किंवा स्किपही करू शकता. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघू शकता आता कोथिंबीर टाकल्यानंतर थोडी मिक्स करून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये खाण्यासाठी घेऊन घ्यायची आहे. तर खूप भारी वास सुगंध सुटलेला आहे या चटणीचा आणि झणझणीत झालेली आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये चटणी घेतली आहे, सुकटीची चटणी, आणि मी इथे बाजरीची भाकर घेतलेली आहे. तर आमच्याकडे बाजरीच्या भाकरीसुद्धा एवढ्या मोठ्या बनवतात, तुमच्याकडे कशा बनवतात तेही सांगा. तर इथे मी बाजरीची भाकर घेतली आहे, चटणी घेतली आहे. तर ही झणझणीत सुकटीची चटणीची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.